Hello friends, my English book grade 1, page number 4, today we are going to learn poem Clap your hands, hands, heart, clap, clap your hands First of all we sing this poem, after that we learn this poem with the meaning Listen, sing and act Clap your hands, clap your hands. Listen to the music and clap your hands. Listen to the music and clap your hands. Stamp your feet, stamp your feet. Listen to the music, listen to the music and stamp your feet. Turn around, turn around. Listen to the music and turn around. Jump up high, jump up high. Listen to the music, listen to the music and jump up high. Clap your hands, clap your hands. Listen to the music, listen to the music and clap your hands. लेट अज डू चला हे करूयात तुम्ही सुद्धा करा स्टँडअप स्टँडअप म्हणजे उभे रहा सिट डाऊन सिट डाऊन म्हणजे खाली बसा टर्न लेफ्ट लेफ्ट म्हणजे डावी बाजू टर्न म्हणजे वळा डावीकडे वळा टर्न लेफ्ट टर्न राइट राइट मजे उजवी बाजू टर्न वड़ा उजवी कड़े वड़ा टर्न राइट अप हैंड्स हाथ अप मजे वर हाथ वर करा अप स्टैंड स्ट्रेट स्ट्रेट मजे सरल स्टैंड उबे रहा सरल उबे रहा स्टैंड स्ट्रेट आता कविता पहा क्लॅप युअर हँड्स क्लॅप म्हणजे टाळी वाजवा तुमच्या हातांची टाळी वाजवा हातांची टाळी वाजवा टाळ्या वाजवा लिसन टू द म्युझिक लिसन ऐका म्युझिक गाणे संगीत ऐका संगीत ऐकत गाणे ऐकत टाळ्या वाजवा क्लॅप युअर हँड्स स्टॅम्प युअर फिट फाय फीट सॉरी फीट म्हणजे पायाचा पंजा खाली आपटा पाय आपटा स्टॅम्प युअर फीट लिसन टू द म्युझिक गाणे ऐकत गाणे ऐका आणि स्टॅम्प युअर फीट पाय आपटा पायाचा पंजा खाली आपटा टर्न अराउंड गोल फिरा टर्न अराऊंड अराऊंड म्हणजे गोल गोल फिरा टर्न अराऊंड लिसन टू द म्युझिक गाणे ऐका संगीत ऐका आणि टर्न अराऊंड गोल फिरा या चित्रांमध्ये पाहून तुम्हाला समजत असेल ठीक आहे चित्र पण पहा जम्प अप हाय वरती उंच उडी मारा जंप उडी मारणे जंप अप हाय लिसन टू दी म्युझिक गाणे ऐका गाणे ऐकत उडी मारा उंच उडी मारा जंप अप हाय क्लॅप युअर हँड्स क्लॅप युअर हँड्स टाळ्या वाजवा हातांची टाळी वाजवा अशा टाळ्या वाजवा लिसन टू द म्युझिक अँड क्लॅप युअर हँड्स गाणे ऐका हातांची टाळी वाजवा अशाच खाई अशाच काही खाली इंट इंस्ट्रक्शन्स इंस्ट्रक्शन दिल्या आहेत पहा टच दी ग्राउंड म्हणजे जमिनीला हात लावा टच द ग्राउंड टच दि ग्राउंड लिसन टू दि म्युझिक अँड टच दी ग्राउंड पॉइंट टू दि बोर्ड पॉइंट टू दी बोर्ड फळ्याकडे बोट दाखवा लिसन टू दी म्युझिक अँड पॉइंट टू दी बोर्ड फळ्याकडे बोट दाखवा अशा काही वेगवेगळ्या ॲक्शन्स या पोएममध्ये घालून आपण न्यू पोयम बनवायचे आहे रोल युअर हँड्स रोल युअर हँड्स लिसन टू दी म्युझिक अँड रोल युअर हँड्स म्हणजे हात फिरवा तर पोयम समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये थँक नवीन अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओ या चॅनेलवर मिळतील प्लीज सबस्क्राईब